आदिवासी संघटनेतर्फे उद्या हिंगोली जिल्ह्यामध्ये ठिकाणी रास्ता रोको करण्यात येणार आहे. या रास्ता रोकोमध्ये जास्तीत जास्त आदिवासी बांधव सहभाग नोंदवावा असे आवाहन करण्यात आले आहे. चंद्रकांत वैद्य, मुख्य संपादक, हिंगोली.
सप्रेम जय भीम, जय बिरसा, जय शिवराय. उद्या हिंगोली आणि परभणी या दोन्ही जिल्ह्यामध्ये आदिवासी समाज बांधवाच्या वतीने रास्ता रोको आंदोलन आयोजित केलेले आहे. यामध्ये प्रमुख मागणी अशी आहे की आदिवासी समाजामध्ये धनगर किंवा इतर कुठल्याही जाती समाजाचा समावेश करण्यात येऊ नये. त्यासोबतच आपल्या हिंगोली लोकसभेचे खासदार नागेश पाटील आष्टीकर आणि हिंगोली विधानसभेचे आमदार तानाजी मुटकुळे यांनी आदिवासी आरक्षणाच्या विरोधात घेतलेल्या भूमिकेचा निषेध करण्यासाठीचे हे उद्याचे आंदोलन होणार आहे. यामध्ये वारंगा फाटा, तसेच पिंपळदरी फाटा, नागेशवाडी फाटा, सेनगाव फाटा आणि खाळेगाव फाटा हे हिंगोली जिल्ह्यातील पॉईंट्स आहेत. आणि जिंतूर शहरामध्ये, जिंतूर चौकामध्ये परभणी जिल्ह्यातील रास्ता रोको आंदोलन होणार आहे. यामध्ये मोठ्या संख्येने आदिवासी समाजाने सहभागी होण्याचं आव्हान मी आदिवासी संघटनेच्या वतीने सर्व हिंगोलीतील, परभणी जिल्ह्यातील समाज बांधवांना करतो. यामध्ये महत्त्वाची सूचना ही अशी आहे की उद्याच दिनांक 30/9/2024 रोजी जिल्हाधिकारी कार्यालय हिंगोली या ठिकाणी धनगर समाज बांधवाचे देखील त्यांच्या समाजाच्या विविध मागण्या घेऊन आंदोलन होणार आहे. म्हणून आदिवासी आंदोलनकर्त्यांना, आदिवासी समाजातील सर्व आंदोलनकर्त्या कार्यकर्त्यांना मी एक समाजाचा कार्यकर्ता म्हणून मी आपल्याला विनंती करतो की आपण त्यांच्या आंदोलनामध्ये जाणाऱ्या गाड्यांना कुठेही अडीअडथळा निर्माण होऊ नये. त्यांच्या आंदोलनाचा टायमिंग 11चा आहे. 11च्या नंतरच आपले सर्व आंदोलन असले पाहिजेत. 12, 12:30च्या नंतरचे आपले आंदोलन सुरू करावे आणि कुठलाही अनुचित प्रकार घडू नये, दोन समाजामध्ये जातीय तेढ निर्माण होऊ नये आणि आपलं आंदोलन आपण सर्वांनी यशस्वी करावं. महाराष्ट्रामध्ये जे आपल्या आदिवासी विरुद्ध करणारे षडयंत्र रचणारे लोक आहेत यांना संधी भेटून आपल्या दोन समाजामध्ये भांडणं लावण्यात येऊ नये अशी विनंती मी आपल्या सर्वांना करतो आणि आपल्या उद्याच्या होणाऱ्या रस्ता रोको आंदोलनासाठी सर्वांना शुभेच्छा देतो.